आज आपण शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी, रक्त शुद्ध करणारी, त्वचेचा रंग उजळवणारी अशा एक ना अनेक फायद्यांनी अत्यंत उपयुक्त आणि गुणकारी असणारी ओल्या हळदीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खायलाही खूप टेस्टी लागते आणि खूप गुणकारीसुद्धा आहे. आता त्यासाठी आपल्याला हळद लागणार आहे. तर बघू शकता इथे मी अडीचशे ग्रॅम एवढी ओली हळद घेतलेली आहे. जसं आपलं आलं असतं सेम त्या पद्धतीची हळद असते. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला त्याला अशा पद्धतीने पील करून घ्यायचे. खूप जाड लेअर काढायचं नाही, फक्त त्याची जी हलकी पातळ लेअर असतो सालीचा तेवढाच आपल्याला काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळी जी हळद आहे ती मी पील करून घेणार आहे. आता हळदीने बघू शकता अशा पद्धतीने आपले जे हात आहेत खूप पिवळे होऊ शकतात, लवकर ते निघतही नाही. तर तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज वाप घालून किंवा प्लास्टिक लावूनसुद्धा हे काम करू शकता. आता इथे अशा पद्धतीने सगळी जी हळद आहे ती मी पील करून घेतलेली आहे. आणि पील केल्यानंतर आपल्याला ही जी हळद आहे, ओली हळद आहे, ती अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकायची, नाहीतर त्याचा जो रंग आहे थोडासा काळा पडू शकतो. आता जी सगळी हळद आपण पील करून घेतली त्याला मी किसणीने किसून घेणार आहे. किसणीची जी मोठी बाजू असते त्याने किसणार. तुम्ही एक तर किसणीने किसून घेऊ शकता किंवा अगदी ती बारीक चिरून घेऊ शकता. मग इथे मी सगळी किसूनच घेणार आहे हळद. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओली हळद मिळते, तर ही तुम्ही आणून फ्रीजमध्ये स्टोअर केली तरी चालेल, बरेच दिवस टिकते. आता इथे सगळी हळद मी किसून घेतलेली आहे. आता फोडणी करायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी तूप घेतलेले. पारंपरिक पद्धतीमध्ये ही भाजी तुपातच बनवली जाते. तूप गरम झालं की यामध्ये आपण थोडे जिरं घालूयात आणि थोडासा यामध्ये हिंग घालूयात. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा खूप ब्राऊनही होऊ द्यायचा नाही, पण हलकासा गुलाबी रंगावरती यायला हवा. आता यामध्ये आपण साधारण ऐंशी ते शंभर ग्रॅम एवढं तूप वापरलेलं आहे, पाव किलो किंवा अडीचशे ग्रॅम हळदीसाठी. पण जी पारंपरिक पद्धती म्हणजे राजस्थानमध्ये जी भाजी बनवतात हळदीची, त्यासाठी जर अडीचशे ग्रॅम एवढी हळद असेल तर जवळपास दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढंच तूप वापरतात. फक्त तुपामध्ये ती भाजी बनवतात आणि जवळपास सात आठ दिवस ती टिकतेसुद्धा. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं जे प्रमाण आहे कमी जास्त करू शकता. आता अशा पद्धतीने कांदा चांगला परतून झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे छान. त्यामध्ये एक चमचाभर एवढी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे पुन्हा मी एक ते दोन मिनटं परतून घेते. आता एक दोन मिनटं हे परतून घेतलं की यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर साधारण एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे. टोमॅटोची तुम्ही प्युरीही करून वापरू शकता, पण मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे आणि याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम सॉफ्ट व्हायला हवा.
आता आपला टोमॅटो सॉफ्ट होतोय तोपर्यंत इथे दुसऱ्या बाजूला मी अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट नसणारच वापरायचे, ताजं दही वापरायचं आणि दही चांगलं आपल्याला विस्करणे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूयात म्हणजे दही फुटत नाही आणि दही शक्यतो रूम टेम्परेचरचं वापरायचं. यामध्ये मी एक मोठा चमचा धनेपूड घातली आहे. रेग्युलर जी आपण लाल मिरची पावडर वापरतो ती घातलेली आहे आणि रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली. एवढेच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि याला अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक तर दही रूम टेम्परेचरचं असणं गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे त्याला चांगलं फेटणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता तोपर्यंत टोमॅटो चांगलं परतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेम करूनच आपल्याला हे जे दही आहे ते यामध्ये घालायचे. आता याला कमी फ्लेमवरतीच परतायचे म्हणजे आपलं जे दही आहे ते फुटत नाही. जर तुम्ही खूप थंड दही यामध्ये घातलं तर दही फुटू शकतं. दुसरं म्हणजे त्याला न फेटता वापरलं तर तरीसुद्धा दही फुटू शकतं. आणि तिसरं म्हणजे खूप मोठ्या फ्लेमवरती जर तुम्ही याला परत तरीसुद्धा दही फुटू शकतं. त्यामुळे आपल्याला दही घातल्यानंतर कुठलीही भाजी असो या पद्धतीनेच दह्याचा वापर करायचा आहे. दह्यामुळे याला एक छान रिच टेस्ट येते, छान क्रीमी होते आपली जी भाजी आहे ती. तर आता याला आपल्याला दही घातल्यानंतर चांगलं यातून तूप सेपरेट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकता यातून तूप चांगलं सेपरेट झालेलं आहे, म्हणजे हे छान परतलं गेलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत आणि सोबतच यामध्ये मी मीठसुद्धा घातलेले आहे. आता मिक्स करून घेते आणि आपला जो मसाला आहे छान तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जी किसून घेतलेली हळद आहे ती घालायची. हळद घालून याला चांगलं परतून घ्यायचे. हळद व्यवस्थित परतायला हवी. जोपर्यंत यामधून तूप सेपरेट होत नाही तोपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचे. आता मी याला चांगलं परतून घेणार आहे. सतत हलवत परतून घ्यायचं किंवा तुम्ही ही जी हळद आहे सेपरेट थोड्या तुपामध्ये परतून घेऊ शकता आणि मग भाजीमध्ये घालू शकता किंवा या पद्धतीने घातली तरीसुद्धा चालते. तशी जर तुम्ही यामध्ये हळद घालणार असाल तुपामध्ये परतून तर तूप थोडं जास्त लागतं, आपण थोड्या कमी तुपामध्ये बनवतोय. आता अशा पद्धतीने याला मी छान परतून घेणार आहे आणि बघू शकता आता कडेनं तूप सेपरेट व्हायला लागलेले, तूप सुटायला लागलेले. तर अशा पद्धतीने हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला मटार घालायचे आहेत. तर साधारण अर्धा कप एवढे मटार घातलेले आहेत. फ्रोझन मटार इथे वापरलेले आहेत. तर हे घरी बनवलेले आहेत फ्रोझन मटार आणि याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. मटार वर्षभर कसे टिकवायचे, त्याला छान हिरवागार रंग येण्यासाठी काय करायचं, अशा भरपूर टिप्स आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा देते. तुम्ही रेसिपी नक्की पहा. आणि सध्या मुबलक प्रमाणात मटार बाजारामध्ये आलेले आहेत, तर स्टोअर करून नक्की ठेवा. आता यामध्ये मी साधारण दोन टेबलस्पून एवढं पाणी घातलेलं आहे, कारण आपण तूप कमी वापरलेलं असल्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे.
मिक्स करून घेतले. थोडासा गरम मसाला घातलेला आहे, साधारण अर्धा टीस्पून एवढा. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. यावर झाकण ठेवायचे आणि कमी फ्लेमवरती याला छान तूप सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. यातली हळद व्यवस्थित शिजायलाही हवी. आता इथे पाहू शकता मस्त आपली हळद शिजली गेलेली, याला मस्त कडेनं तूप देखील सुटलेले आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची. तर पाहू शकता एकदम मस्त पारंपरिक पद्धतीची आणि खायला खूप चविष्ट अशी आपली हळदीची भाजी इथे तयार झालेली आहे. मस्त कडेनं तूप सुटलेलं आहे आणि दिसायला मस्त दिसते. तर नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही भाजी कशी बनवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.